नमस्कार. मुद्दामून ईश्वरीसमोर सगळी सत्य यावी म्हणून वल्लरी नवीन डाव आखत असते आणि तिने देवाऱ्यासमोरच सुप्रियाचा फोटो ठेवलेला असतो, जो की अर्णवचे वडील सुप्रियाच्या खांद्यावर झोपलेले असतात. जेव्हा ईश्वरी देवखोलीत गेलेली असते आणि ती तिथला फुलोरा जमा करत असते तेव्हा मात्र तिची नजर त्या फोटोवरती पडते आणि ती तिची नजर त्या फोटोवरती पडताच ती खूपच घाबरते. ती तो फोटो हातात घेते आणि म्हणते, आई आणि हे कोण आहेत? मला जाऊन आईला या गोष्टीचा काय तो जाब विचारलाच पाहिजे. आणि म्हणूनच ती मुद्दामून अंजलीला म्हणते, अंजलीताई मी जरा घरी जाऊन आली. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं काय करतेस अगं, कुठे चाललेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अंजलीताई माझं खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज प्लीज मला जाऊन येऊ दे. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, अगं जा जा, माझं काहीच म्हणणं नाही, पण एवढी घाई का करतेस, जरा शांततेने घेशील का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई प्लीज प्लीज असं नका करू, मला जाऊ देत. तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, काय झालंय ग तुला, ती एवढं सांगते ना जरा शांततेने घे म्हणून, तरीसुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मामी प्लीज आता माझं खूप महत्त्वाचं काम आहे आणि मला तिथे जाणं भागच आहे. आणि लगेच मामी ईश्वरीला बोलते, ईश्वरी एवढ्या तातडीने कुठे चाललीस? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, सांगितलं ना माझं माझ्या आईजवळ काम आहे, प्लीज मला जाऊन येऊ देत. आणि ईश्वरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, काय चाललंय या मुलीचं, असं का वागते ही मुलगी?
तेव्हा
लगेच वल्लरी बोलते, काही नाही ग, तुम्ही जास्त लाड करताना तिचे, म्हणूनच हिचं फावत चाललंय, पण तुम्हाला कोण सांगणार? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मामी प्लीज आता उगाच विषय वाढवू नकोस, आम्ही मामी या गोष्टी आहेत ना बंद कर, कारण तुझ्या या गोष्टींचा आहे ना मला त्रास होतोच, पण जर का चिंटू समोर ह्यातलं काही बोललीस ना तर उगाचच नको ती भांडणं व्हायची. तेव्हा लगेच मामी बोलते, अगं हो ग बाई हो, मला कळतंय, त्या अर्णव समोर तर मी काहीच बोलणार नाही, तू काळजीच करू नकोस. एकच गोष्ट तुला सांगेन, जरा विचार कर तू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते.
ते काय चाललंय अंजली तुझं, मला तर कळतच नाही तुझ्या या गोष्टी. अंजली तू असं का वागतेस ना तेच समजत नाही. तर इकडे ईश्वरी तिच्या घरी आलेली असते. त्यावेळेला ईश्वरीला बघून नम्रता खूपच खुश होते.
त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, ताई आई कुठे आहे? तेव्हा लगेच नम्रता बोलते, अगं हो, तू काही आईलाच भेटायला आलेस का? बहिणीला भेटावंसं नाही का वाटत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई प्लीज आई कुठे आहे फक्त मला सांग, मला तिच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच नम्रता बोलते, आहे आहे आई इथेच आहे. आणि तेवढ्या सुप्रिया बाहेर आलेली असते. सुप्रिया म्हणते, ईशू अगं तू इथे काय करते? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ईश्वरी सुप्रियाचा हात जोरात धरते आणि तिला फरफटत बेडरूममध्ये घेऊन जाते. तेव्हा मात्र सुप्रिया खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, तर नम्रताला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. नम्रता बोलते, यांचं काय चाललंय मलाच कळत नाहीये, पण काहीही झालं तरी सुद्धा मला आता शांत राहून चालणार नाही, बघितलं पाहिजे मला नक्की काय चालू आहे ते. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की त्यावेळेला सुप्रिया म्हणते, ईशू काय झालं, तू असं मला एकदम बेडरूममध्ये का आणलंस? तेव्हा ईश्वरी म्हणते, आई मी तुला आता जे काही विचारीन त्याची मला खरी खरी उत्तरं दे आणि आई प्लीज माझ्यापासून काहीही लपवू नकोस. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ईशू काय झालंय मला सांगशील का? तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तू असं का वागलीस? आई तुला माहिती आहे का तुझ्यामुळे काय झालंय ते? हे बघ मी तुझ्यावरती आरोप करत नाहीये, पण मला खरी खरी उत्तरं पाहिजेत. तेव्हा सुप्रिया बोलते, हे बघ ईशू तू मला सांगशील तर मला कळेल ना. त्यावेळेला ईश्वरी सुप्रियाच्या हातात तो फोटो ठेवते आणि तो फोटो बघितल्यानंतर सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया अचानक खाली कोसळलेली असते. त्यावेळेला ईश्वरी कशीबशी सुप्रियाला सावरते आणि तिला पाणी पाजत म्हणते, आई प्लीज तू जर का मला सांगितलंस तर मला सर्व गोष्टी कळतील, पण तू जर का माझ्यापासून सत्य लपवत असशील तर मी कसं सहन करू? आई तूच सांग ना, मला खरंच काही काही गोष्टी कळत नाही.
तेव्हा
लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईशू बाळा मी तुला काय सांगू, ज्या गोष्टी मला कधीच कोणासमोरही आणायच्या नाहीत त्या तुझ्यासमोर का आणू? आणि हा तुला फोटो कुठे सापडला? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तुला माहिती आहे या फोटोत असणारा माणूस कोण आहे? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, कोण? हे बघ ईशू आता गोष्टी ताणू नकोस, मला खरं काय ते सांग. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई या फोटोत असणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव सरांचे वडील आहेत. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का ईश्वरीला ईश्वरीने सुप्रियाला दिलेला असतो. सुप्रिया म्हणते, ईशू काय बोलतेस तू, कळतंय तुला? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, मी जे बोलते ते खरं आहे आई, आता तू ठरव सत्य परिस्थिती मला सांगायची की लपवून ठेवायची.
तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, ईशू अगं कोणत्या तोंडाने मी तुला सांगू, आणि तू जरी मला विचारतेस तरी मी सांगितलं तर तू माझ्यावरती विश्वास ठेवशील? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो नक्कीच ठेवेन. आणि लगेच सगळं काही सुप्रिया सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीला सांगत असते. तेव्हा ईश्वरी खूपच रडकुंडीला आलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आई तू काळजी करू नकोस, तुझ्या अब्रूचे धिंडवडे काढणाऱ्या त्या बाईला मी आता सोडणार नाही. नाही ना तिला तिची लायकी दाखवली तर नावाची ईश्वरी अर्णव राजशिर्के नाही. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, नको ईशू नको, ईशू नको, त्या गोष्टींमध्ये मला पडायचंच नाहीये. आणि ईशू खरं सांगू का, या गोष्टी तर मला वाढवायच्याच नाहीयेत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई किती दिवस स्वतःच्या मनात या गोष्टी ठेवणार आहेस, किती दिवस स्वतःलाच दोषी ठरवणार आहेस? आई अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, अशामुळे तुझ्याच अब्रूचे धिंडवडे लोक काढतायत आणि मला माझ्या आईचे अब्रूचे धिंडवडे असे काढलेले अजिबात आवडणार नाहीत. आई प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, ईशू जो विषय बंद झालाय तो विषय आता यापुढे काढायचा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई तुला कितीही काही वाटत असलं तरी सुद्धा मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे आणि प्लीज I हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल, पण मी मात्र याच्या मुळाशी जाणार. आई ती बाई कोण होती तू मला सांगशील का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ती दुसरी तिसरी कोणी नसून वल्लरी होती. हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ईश्वरी स्वतःच्या आईचा हात धरत तिला राजशिर्क्यांच्या घरात घेऊन येते. पाठोपाठ नम्रता सुद्धा आलेली असते. नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू काय चाललंय तुझं, तू अशा पद्धतीने आईला का घेऊन आलीस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी अर्णवला हाक मारत असते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर लवकरात लवकर खाली या. आणि ती वल्लरीला सुद्धा हाक मारते. तेव्हा वल्लरी खाली आलेली असते आणि जेव्हा वल्लरी सुप्रियाला समोर बघते तेव्हा मात्र तिला धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, तू या बाईचा इथे संबंध काय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू असं काय करताय, माझी मामी आहे ती. हे ऐकल्यानंतर सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते.
सुप्रिया.
सुप्रिया बोलते, ईशू हीच ती बाई जिने माझं आयुष्य बर्बाद केलं.
तुझ्या वडिलांनी जर का माझा हात धरला नसता तर आज मात्र माझ्या अब्रूचे धिंडवडे निघाले असते. इशू ही बाई दिसते तशी नाहीये. तेव्हा वल्लरी सुप्रियाच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र ईश्वरी मध्ये पडून वल्लरीचा सटासट थोबाड फोडते आणि वल्लरीला म्हणते, तुझं थोबाड घ्यायचं आणि इथून चालतं पडायचं, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट मिस इंदोर, काय चाललंय तुझं? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर आज मी तुमच्यासमोर सत्याचा उलगडा करते. अर्णव सर हे भयानक सत्य आहे, पण ते तुम्हाला पचवायचं की नाही की माझ्या आईवरती आरोप करायचे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. त्यावेळेला अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो, ईश्वरी सांग ना. त्यावेळेला वल्लरी बोलते, मी सांगते ना अर्णव, तुझी तुझी आजपर्यंतची जी तळमळ आहे ना ती पूर्ण होणार आहे. अरे अर्णव, मला खात्री नव्हती रे की हीच ती बाई आहे, पण खरं सांगायचं तर अर्णव, तुझ्या वडिलांसोबत ज्या बाईला पकडण्यात आलं होतं ना ती दुसरी तिसरी कोणी नसून हीच हीच होती. हे ऐकल्यानंतर अर्णव बोलतो, काय बोलतेस तू मामी, कळतंय का? तू काकूंबद्दल उगाच काहीही बोलू नकोस. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी तोंडाला आवर घाल. तेव्हा वल्लरी बोलते, तुम्ही माझ्या तोंडाला आवर घालाल हो, पण जे खरं आहे ते खरं आहे. आता तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही ते तुमचं तुम्ही बघा, पण तरी सुद्धा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, हो अर्णव सर, तुमच्या आईला तुमच्या वडिलांच्या सोबत ज्या बाईला पकडण्यात आलं ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून माझीच आई आहे. तेव्हा अर्णव बोलतो, काय? आणि मिस इंदोर हे सांगताना तुला मला भीती वाटत नाही? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, कारण माझ्या आईमध्ये काहीच खोट नाही आहे. जर का असती तर असं तिने स्वतःहून इथे येऊन तुम्हाला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला नसता. अर्णव सर, आज मला देवखोलीत हा फोटो सापडला आणि तेव्हाच जाऊन मी आईला सगळं सत्य विचारलं. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव ईश्वरीचं सगळं ऐकून घे आणि वल्लरी मध्ये एकही शब्द बोलायचा नाही. तेव्हा मात्र मामा खूपच चिडलेला असतो आणि त्यावेळेला वल्लरी बोलते, का बोलायचं नाही? त्यावेळेला लगेच मामा बोलतो, कारण तुझी पापं समोर येणार आहेत ना म्हणून. मला खात्री आहे वल्लरी, तूच काहीतरी केलंयस आणि आता आता जर का तू उगाचच त्रास देण्याचा प्रयत्न करत असशील ना तर तू खूपच चुकीचं करतेस आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. वल्लरी मोठ्याने बोलते, बस झाला, तुमची नाटकं बंद करा, कारण तुमचं जे काही चालू आहे ना ते आता सोडून द्या, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुप्रिया घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगत असते. त्यावेळेला अंजलीने तर डोक्याला हात लावलेला असतो. त्याच वेळेला लगेच मामा अर्णवला बोलतो, अर्णव हे खरं आहे, अर्णव विश्वास ठेव माझ्यावरती, कारण कितीही काही झालं ना तरी या बाईवरती तू विश्वास ठेवू नकोस. जर का या बाईवरती तू विश्वास ठेवलास ना अर्णव, तर सगळ्याच गोष्टी संपल्या. तेव्हा मात्र अर्णवला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच झालं. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीच्या आईला बोलतो, काकू तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव वल्लरीजवळ जातो आणि वल्लरीला बोलतो, वल्लरी असं का केलंस, असं काय करायची गरज होती, आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. वल्लरी खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय, पण मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. त्यावेळेला सुप्रियाला खूपच राग आलेला असतो. सुप्रिया बोलते, खरं सांगू का अर्णव, मला माहिती आहे माझं चुकलं असं तुला वाटत असेल, पण या बाईला मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण ही बाई मात्र मला कुठेच सापडली नाही. कितीतरी प्रयत्न केला पण ही बाई मात्र माझ्यापासून लांबच पळत राहिली. अर्णव प्लीज विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही आणि या सर्व गोष्टी आता बंद झाल्या ना तर बरं होतील. त्यावेळेला अर्णवला खूपच राग आलेला असतो. तर इकडे सुप्रियाची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. सुप्रिया बोलते, अर्णव खरं सांगू का, हे सर्व जे काही चालू आहे ना ते खूप विचित्र चालू आहे. अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी आता तुम्ही बंद करा. तेव्हा मात्र शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की मामी, तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव वल्लरीचा कायमचा पत्ता घरातून कट करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.